Hello friends, Royal Chef Sujata ह्या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आपल्या सर्वांना कोजागिरी पौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. कोजागिरी पूर्णिमा सटीक उपाय केल्याने आर्थिक समस्या होतील दूर, होईल धनवर्षा. ते कसे ते आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवरती क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहायला विसरू नका. शरद पूर्णिमा म्हणजेच कोजागिरी पूर्णिमा ह्या दिवशी खीर, स्नान, मंत्रजाप व विशेष अनुष्ठान केल्याने देवी लक्ष्मी माता व चंद्रदेव यांची कृपा मिळू शकते. लक्ष्मी माता व चंद्रदेव यांची कृपा मिळण्यासाठी पुढे दिलेले उपाय केल्याने आपल्याला कृपा मिळू शकेल. त्यापैकी आपल्याला कोणतासुद्धा एक उपाय केला तरी चालेल. त्यामुळे आपले भाग्य उजळेल, आर्थिक तंगी होईल दूर. हिंदू धर्मामध्ये पौर्णिमा ह्या दिवसाला खूप महत्त्व आहे. अश्विन महिन्यातील पौर्णिमा ही शरद पूर्णिमा किंवा कोजागिरी पूर्णिमा ह्या नावाने ओळखली जाते. असे म्हणतात की ह्या दिवशी चंद्रदेव, भगवान विष्णू व धनाची देवी लक्ष्मी माता यांचा आशीर्वाद प्राप्त होतो. शरद पूर्णिमा ह्या दिवशी खूप पवित्र हा दिवस मानला जातो, कारण की या दिवशी लक्ष्मी माता प्रकट झाली होती व भगवान कार्तिक यांचा जन्म झाला होता. आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, स्वास्थ्य व आपल्या मनोकामनाची पूर्ती होण्यासाठी कोणते उपाय आहेत ते आता आपण बघूया. शरद पूर्णिमा ह्या दिवशी आशीर्वाद मिळण्यासाठी पूजा अर्चा व संपूर्ण दिवस उपवास केला पाहिजे. असे म्हणतात की शरद पूर्णिमा ह्या दिवशी व्रत केल्याने वर्षभर भगवान विष्णू यांची कृपा मिळून व्यक्तीला सर्व सुख प्राप्त होतात. सनातन परंपरा अनुसार देवी देवतांची कृपा मिळण्यासाठी ह्या दिवशी मंत्रजाप केला पाहिजे. जर आपण शरद पूर्णिमा ह्या दिवशी शुभ फळ पाहिजे असेल तर ह्या दिवशी भगवान चंद्रदेव व भगवान विष्णू व माता लक्ष्मीची विशेष रूपात पूजा अर्चा करून मंत्रजाप केला पाहिजे. शरद पूर्णिमा ह्या दिवशी चंद्रदर्शनाचे महत्त्व आहे. ह्या दिवशी चांदीच्या भांड्यामध्ये दूध व जल अर्पित करा. त्यामुळे कुंडलीमधील चंद्राची स्थिती मजबूत होऊन शुभ फळं प्राप्त होतात. शरद पूर्णिमा ह्या दिवसाला कोजागिरी पूर्णिमा ह्या नावाने ओळखले जाते. धनाची देवी लक्ष्मी माताशी हा दिवस जोडला गेला आहे. कोजागिरीचा अर्थ आहे कोण जाग आहे. ह्या दिवशी लक्ष्मी माताची कृपा मिळण्यासाठी लोक विधिपूर्वक पूजा अर्चा करून रात्री जागरण करून मंत्रजाप करतात. असे म्हणतात की असे केल्याने वर्षभर आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी राहते. शरद पूर्णिमा ह्या दिवशी लक्ष्मी माताची कृपा मिळण्यासाठी श्री सुक्त व कनकधाराचे स्तोत्र पठण करावे. त्यामुळे आर्थिक तंगी दूर होईल. शरद पूर्णिमा ह्या दिवशी कोणत्यासुद्धा पवित्र तीर्थी जाऊन स्नान दान करणे विशेष महत्त्वाचे आहे. हिंदू धर्मानुसार शरद पूर्णिमा ह्या दिवशी गंगा नदीवर स्नान केल्याने विशेष पुण्य मिळते. हिंदू धर्मानुसार शरद पूर्णिमा ह्या दिवशी चांदण्या रात्री अमृत वर्षाव होतो. ते अमृत प्राप्त करण्यासाठी रात्री चंद्रप्रकाशामध्ये खीर ठेवावी. मग दुसऱ्या दिवशी ती खीर प्रसादाच्या रूपात सेवन करावी. हिंदू धर्मानुसार ही खीर सेवन केल्याने सुख, सौभाग्य व चांगले स्वास्थ्य मिळण्याचा आशीर्वाद प्राप्त होतो. शरद पूर्णिमा ह्या दिवशी चंद्राला अर्घ्य द्या. शरद पूर्णिमा ह्या रात्री एक लोटा घेऊन त्यामध्ये साफ जल घेऊन त्यामध्ये थोडे तांदूळ व फुलं घालून चंद्राच्या बाजूने आपले मुख ठेवून अर्घ्य द्या. त्यामुळे आपल्याला चंद्रदेवाचा आशीर्वाद प्राप्त होतो व परिवारामध्ये शांती व समृद्धी राहते. माता लक्ष्मीचा मंत्र जाप करा. शरद पूर्णिमा ह्या दिवशी लक्ष्मी माताची कृपा मिळण्यासाठी एकशे आठ वेळा मंत्र जाप करणे शुभ मानले जाते. त्यामुळे धन, धान्य व समृद्धी प्राप्त होते. मंत्र: ओम श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवन महालक्ष्मी अस्माकं दारिद्र्य नाशय प्रचुर धनम देही देही क्लीं ह्रीं श्रीं ओम. हा मंत्र मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, तिथे आपण बघू शकता. तुलसी पूजन व दीपदान. शरद पूर्णिमा ह्या दिवशी तुलसी माताची पूजा करणे विशेष महत्त्वाचे मानले जाते. तुळशीच्या रोपाच्या जवळ तुपाचा दिवा लावून नमस्कार करावा. त्यामुळे घरामध्ये सुख, शांती व समृद्धी राहते. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशीच उपयुक्त माहिती बघणार आहोत. धन्यवाद.